रात्रीचं पाणी भरायला आलो आम्ही दोघं मित्र. कसं आहे मित्रांनो, रात्रीचं पाणी भरावं लागतं, हरभरा उतरत नाही आहे, त्यासाठी पाणी भरतोय आम्ही. चला तर मग या हरभरा भरायला, रात्रीचं एन्जॉय करू. शेतकऱ्याची लई बिकट अवस्था आहे राव. शेतकऱ्यांना राब राब राबून रात्रीचं पाणी भरायचं. इकडे एन एच थ्री हायवे, तिकडे तुम्हाला लाईट दिसतात. तिकडे बाबाजी रामदेव बाबाजी ढाबा आहे. आमचा मित्र आनंद बोरसे गेलाय चाय घ्यायला बाबाजी ढाब्यावर, अजून काही आलेलं नाही आहे, येईलच लवकर. थंडीची आम्ही सर्व व्यवस्था करून ठेवलेली आहे. लाकडं इकडे बघा, सर्व इकडे लाकडं आहेत. एक मोठं जाल लाकूड जाळलेलं आहे, त्याला लागून छोटे लाकूड आहेत. कसं आहे ना मित्रांनो, शेतकरी म्हटलं की रात्रीचं पाणी, रात्रीचं शेतामध्ये यायचं लावावं लागतं बाबांनो. इकडे आपलं पाणी चालू आहे, आपल्याला काही दिसत नाही आहे कारण आपला मित्र आनंद बोरसे बॅटरी घेऊन गेलेला आहे आपली, अजूनपर्यंत आलेला नाही आहे. इथं जवळच, इथून एक किलोमीटर बाबाजी ढाबा आहे, तो गेला आहे चहा घ्यायला. कारण रात्रभर सकाळी आठ वाजेपर्यंत जागे राहणं शेतामध्ये म्हणजे कसं आहे, शेतकऱ्याची परिस्थिती लई बिकट आहे राव. इकडे सर्व काळं कुट्ट अंधार आहे, चारी बाजूंनी अंधार आहे. इथं आपली शेकोटी आहे. इकडे खूप लांब अंतरावर म्हणजे दोन तीन किलोमीटर अंतरावर एक पंप आहे, त्याची लाईट चमकत आहे. इकडे बघितलं तर एक किलोमीटर अंतरावर हा बाबाजी ढाबा आहे, तिथंच तो आपला मित्र गेलेला आहे. तिथून तो लवकरच आणेल. चहा घ्यायला गेलाय पण अजून त्याचा काही पत्ता नाही. इकडे आपलं पाणी चालू आहे, काही दिसत नाही आहे, पण आपला मित्र लाईट घेऊन गेलेला आहे, बॅटरी घेऊन गेला आहे तो. दाखवतो तुम्हाला मी ते पाणी पण. कसं आहे मित्रांनो, ठीक आहे ना, मजेत? काय म्हणता बाकी? Enjoy it. शेतीचे लाईफ आहे मित्रांनो. कसं आहे मित्र आल्यावर तुम्हाला दाखवतोच पाणी कुठं कुठं चालू आहे, कसं चालू आहे. Marathi language, I speak Marathi in Maharashtra. Marathi language speaking friend type honk.
Which country, friend? Tell me. कुणी कुणी असा अनुभव घेतला आहे मित्रांनो, सांगा. Farmers life. आमच्याकडे लाईटचा टाईम आहे रात्री साडे अकरा तर सकाळी साडेसात. महाराष्ट्र सरकार. <laughs> महाराष्ट्र सरकारची देण आहे मित्रांनो. रात्री साडे अकराला यावं लागतं पाणी भरायला. चला, आपलं बारा भरलेलं आहे, बारा बदलावं लागेल मित्रांनो. कसं आहे ना, Hello guys. Hello guys, कोणी आहे का ऑनलाईन? कोई है ऑनलाइन? क्या करते भाई? का पानी भर रहा हूँ. खेती में पानी भरना बहुत इम्पोर्टेंट हो गया है अभी.